yawal शहरातील faijpur रस्त्यावर असलेल्या विस्तारित भागातील एका एकोणचाळीस वर्षीय महिलेचा एकाने विनयभंग केला. सदर महिला जिथे जिथे जात आहे तिचा पाठलाग त्याने केला व तिचा हात पकडून तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच तू जर माझ्यासोबत बोलली नाही तर तुझे मुलीचे लग्न होऊ देणार नाही अशी धमकी दिली. ही घटना एकोणतीस march रोजी घडली. तेव्हा या प्रकरणी सदर एकोणचाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून शनिवार दिनांक तीस march रोजी sakali नऊ वाजून बत्तीस मिनिटाला एका विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात faijpur रस्त्यालगत विस्तारित भाग आहे. या विस्तारित भागात एक एकोणचाळीस वर्षीय महिला राहते. या महिलेचा बिस्मिल्ला रहमान तडवी, राहणार तडवी कॉलनी yawal, याने वारंवार पाठलाग केला. तर ही महिला एकोणतीस march रोजी एका ठिकाणी जात असताना त्याने तिच्या मागे येऊन तिचा हात पकडला आणि हात धरून तू माझ्यासोबत चाल असे सांगितले व तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच मला तुझ्याशी बोलायचं आहे असे सांगून तू जर मला कॉल केला नाही तर मी तुला जिवंत सोडणार नाही, तुझे मुलीचे लग्न होऊ देणार नाही अशी धमकी दिली. तेव्हा एकोणचाळीस वर्षीय महिलेने yawal police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार बिस्मिल्ला तडवी याच्या विरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.